सोनिया गांधी यांच्या 18 वर्षाच्या सभेनंतर आज राहुल गांधी यांची सभा होत आहे मुंबईमध्ये. कशा पद्धतीने सगळे आयोजन?
आपल्याला माहिती आहे की भारत जोडो न्याय यात्रा जी निघालेली आहे ती जवळपास 100 जिल्हे ओलांडून ६७०० किलोमीटरचं अंतर पार करून काल मुंबईत आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चैत्यभूमीला जाऊन आम्ही अभिवादन केलं आणि त्याच्यानंतर ती यात्रा समाप्त झाली. आज जे आहे ते आपण भारत जोडो न्यायाची जी आहे ती पुढची आता मंजिल यापुढे घेण्याचं काम करण्याचं आणि त्याची सुरुवात आता आम्ही या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ते पण शिवछत्रपती महाराज यांचा अभिवादन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन मी त्यांना संध्याकाळी 5:30ला त्यांना मानाचा मुजरा करून आज सकाळी आम्ही महात्मा गांधींना सुद्धा जाऊन नमन केलं. आम्ही मणिभवनला गेलो, तिथून मग आम्ही ऑगस्ट क्रांतीला जाऊन मग त्या ठिकाणी तेजपाल हॉलमध्ये गेलो, ज्याला स्वातंत्र्याचा इतिहास आहे. काँग्रेस पार्टीची सुरुवात तिथून झाली आणि चले जावचा नारा त्या सभागृहातून दिला गेला. त्यामुळे मला अपेक्षा आहे की या ठिकाणी ही सभा भव्य दिव्य असेल. तर तुम्ही म्हणाल की खूप वर्षानंतर ही सभा होते, लोकांमध्ये पण खूप उत्सुकता आहे आणि एनडीए आघाडीची सभा आहे, त्यामुळे एनडीए आघाडीचे सर्व पक्ष यामध्ये सामील होतील, इथे सामील होतील. त्यामुळे मला माहिती आहे की चांगल्या तऱ्हेने याची सक्सेस होईल.
काही सभेच्या तयारीला सुरुवात झाली आहे. कुठले कुठले दिग्गज राहणे नेते येतील आज या सभेसाठी?
नाही, आता मल्लिकार्जुन खरगे साहेब येणार आहेत, राहुल गांधीजी आहेत, प्रियांका गांधीजी आहेत, या व्यतिरिक्त उद्धव ठाकरे साहेब आहेत, शरद पवार साहेब आणि इतरही काही पक्षाचे नेते या ठिकाणी येणार आहेत, स्टॅलिन जी आहे, असे विविध मुख्यमंत्री वगैरे या ठिकाणी सगळ्यांची सभा होईल, भाषण होतील आणि ऐतिहासिक सभा होईल.
काही काही प्रकाश आंबेडकरांनी निमंत्रण दिलं होतं राहुल गांधी यांना जेवणासाठी, तर ते जाऊन जातील?
मला ते त्याच्याबद्दल कल्पना नाही, परंतु त्यांनी आज ट्विट केलं की ते मिटिंग येणार, त्यांचं स्वागत आहे ते आले तर.